कविता सादर करतोय, स्वराज्याचा तारा. शिवनेरीवर दीप उजळला, वाहू लागला वारा. शिवनेरीवर दीप उजळला, वाहू लागला वारा. जिजाऊंच्या पोटी जन्मला स्वराज्याचा तारा. जिजाऊंच्या पोटी जन्मला स्वराज्याचा तारा. रायरेश्वरी शपथ घेतली हिंदवी स्वराज्यासाठी. रायरेश्वरी शपथ घेतली हिंदवी स्वराज्यासाठी. मावळातून मित्र जमवले हर महादेव जपओठी. मावळातून मित्र जमवले हर महादेव जपओठी. सह्याद्रीच्या कुशीत पेटला स्वाभिमानाचा वणवा. सह्याद्रीच्या कुशीत पेटला स्वाभिमानाचा वणवा. गनिमी काव्याने केली फत्ते जे रीस आणले यवना. गनिमी काव्याने केली फत्ते जे रीस आणले यवना. गडकोटांचे स्वामी झाले रयतेस ठेवले जवळ. गडकोटांचे स्वामी झाले रयतेस ठेवले जवळ. राजे नव्हे ते देवच होते मनिस्थान तयांचे अढळ. राजे नव्हे ते देवच होते मनिस्थान तयांचे अढळ. सह्याद्रीच्या वाऱ्यासवे तेज तयाचे वाहते आहे. सह्याद्रीच्या वाऱ्यासवे तेज तयाचे वाहते आहे. वीरपुत्र ऐसा म्हणत जिजाऊ, वीरपुत्र ऐसा म्हणत जिजाऊ, स्वर्गातून पाहते आहे, स्वर्गातून पाहते आहे. विचार तयांचे आपुल्या आणूया आचरणात. विचार तयांचे आपुल्या आणूया आचरणात. विवेकाचे बोल गरजती या दिव्य प्रांगणात. विवेकाचे बोल गरजती या दिव्य प्रांगणात. धन्यवाद.